ठरलं तर मग या मालिकेच्या होळी विशेष भागात आपण पाहणार आहोत, प्रिया अर्जुनला येऊन पटकन रंग लावून मोकळी होते. ते बघून सायलीला खूपच राग येतो, कारण सायलीला यावेळेस अर्जुनला पहिला रंग लावायचा असतो. सायली प्रियाचा हात धरून तिला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला हात लावायची? पुन्हा जर माझ्या नवऱ्याच्या आजूबाजूला जरी दिसली ना तरी हात तोडून टाकेल. असं बोलत सायली प्रियाला ढकलून देते आणि अर्जुनला हाताला धरून दुसरीकडे जाते. अर्जुनला हे सर्व बघून खूपच भारी वाटत असतं, पण प्रिया मात्र सायलीच्या दुधात भांग मिक्स करते आणि नेमकी सायली ते दूध पिते. सायली नशेत म्हणते, आज मी तुम्हा सर्वांना एक सत्य सांगणार आहे, ते आम्ही अजूनपर्यंत कोणाला कळू दिलेलं नाही. पुढे सायली म्हणते, आमचं लग्न असं बोलून सायली गप्प होते, तर अर्जुन मात्र खूप घाबरला असतो. सायली अर्जुनच्या नात्यात सत्य उघड होणार का? आता पुढे नक्की काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे. तर
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.